अमेरिकेत वास्तव्यास असणाऱ्या जितेंद्र सातपुते व रवींद्र सातपुते यांच्या जे सॅट या कंपनीकडून आडोली, तालुका राधानगरी येथील महालक्ष्मी विद्यालयास सुमारे साठ हजार रुपये किमतीची साऊंड सिस्टीम भेट म्हणून देण्यात आली आहे. जितेंद्र सातपुते यांचे वडील मारुती सातपुते यांच्या हस्ते विद्यालयास साऊंड सिस्टीम प्रदान करण्यात आली. विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही पी पाटील यांनी उपस्थितांचे स्वागत केले. कला शिक्षक एस एस कुंभार यांनी प्रास्ताविकामध्ये पाहुण्यांचा परिचय करून दिला. या कार्यक्रमप्रसंगी बोलताना मनसे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र चव्हाण म्हणाले की, जिद्द, आत्मविश्वास आणि कष्ट करण्याची तयारी असेल तर आपण आपली परिस्थिती बदलू शकतो. या कार्यक्रमास श्री मारुती सातपुते, समीर गायकवाड, राजेश पाटील, प्रशांत वंजुळे, रवी जाधव यांच्यासह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार संपत मोहिते यांनी मानले.